विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे पंधरा जून आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला होमवर्क दिला होता, देशात साखर उत्पादनात कोणते राज्य प्रथम स्थानी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, महाराष्ट्र. खूप साऱ्या विद्यार्थी मित्रांनी योग्य उत्तर दिले. तसेच आजच्या व्हिडिओच्या शेवटी देखील मी तुम्हाला होमवर्क देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि त्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, जागतिक रक्तदाता दिन कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे चौदा जून रोजी हा दिवस साजरा केला जातो. तर लक्षात घ्या, रक्तदानाच्या गरजेबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी हा दिवस पाळला जातो. दोन हजार चारमध्ये वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनद्वारे या दिनाची स्थापना करण्यात आली. कार्ल लँडस्टायनर चौदा जून त्यांचा जन्मदिवस आहे. रक्तगट ए बी ओचा शोध त्यांनी लावला. तसेच रक्तातील आर एच फॅक्टर या घटकाचा सुद्धा त्यांनी शोध लावला. त्यामुळे त्यांचा जो जन्मदिवस आहे हा रक्तदाता दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढे जाऊयात. क्वेश्चन क्रमांक दोन आहे, दिल्ली मेट्रो रेल कॉर्पोरेशनचे नवीन पायाभूत सुविधा संचालक कोण आहेत? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, मनोज सिंगल. लक्षात घ्या, ते दोन हजार सहापासून डी एम आर सीमध्ये काम करत आहेत आणि ही भूमिका स्वीकारण्यापूर्वी ते कार्यकारी संचालक रोलिंग स्टॉक प्रोजेक्ट म्हणून काम करत होते. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. ब्रिक्स स्पर्धेसाठी भारतीय बुद्धिबळ संघाचे प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? राईट आन्सर आहे प्रवीण ठिपसे यांची. लक्षात घ्या, ब्रिक्स क्रीडा स्पर्धेत प्रथमच बुद्धिबळ खेळाचा समावेश करण्यात आला. ब्रिक्स स्पर्धेचे आयोजन रशियामधील कझान येथे होत आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे. क्वेश्चन क्रमांक चार, दादासाहेब फाळके फिल्म फेस्टिवल दोन हजार चोवीसमध्ये खालीलपैकी कोणाला ज्युरीद्वारे सर्वोत्कृष्ट अभिनेता या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सिद्धार्थ जाधव. तर लक्षात घ्या, त्यांना बालभारती या चित्रपटातील अभियानासाठी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या देशाने हवेतून मारा करणाऱ्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्र एअर लोराचे अनावरण केले? तर याचं योग्य उत्तर आहे इस्रायल. तर लक्षात घ्या, एअर लोरा तैनात करून इस्रायल कॉम्पॅक्ट एअर लॉन्च क्षेपणास्त्रे तयार क-, तैनात करणाऱ्या चीन आणि रशियाच्या गटात सामील झाला आहे. ही मिसाईल डागल्यानंतर सुद्धा आपली दिशा बदलू शकते. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या ग्रहावरील विवरांना लाल विवर, त्यानंतर मुर्सन विवर आणि हिल्सा विवर असे नाव देण्यात आले?
तर हा जो ग्रह आहे तो आहे मंगळ. तर लक्षात घ्या, तीन विवरांपैकी एकाचे नाव पी आर एलच्या माजी संचालकांच्या नावावर आहे आणि उर्वरित दोन विवरांना उत्तर प्रदेश आणि बिहारमधील शहरांची नावे देण्यात आली. लाल विवर या पासष्ट किलोमीटर रुंद विवराचे नाव पी आर एलचे माजी संचालक प्रोफेसर देवेंद्र लाल यांच्या नावावर आहे. ते एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे त्र्याऐंशी दरम्यान पी आर एलचे संचालक होते. मुरसान क्रेटर उत्तर प्रदेशामधील एका गावावरून पडले आहे. तसेच हिल्सा विवर हे बिहारमधील एका शहराच्या नावावरून पडले आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, ओडिसाच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री कोण बनल्या आहेत? तर त्या आहेत प्रभावती परिदा. लक्षात घ्या, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत प्रथमच पुरीच्या निमापारा विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत. ओडिसामध्ये पहिल्यांदाच भाजप सरकार स्थापन झाले आहे. कनकवर्धन सिंगदेव सदुसष्ट आणि प्रभावती परिदा सत्तावन्न हे उपमुख्यमंत्री असतील. ओडिसाचे मुख्यमंत्री म्हणून मोहन चरण माझी यांची यांनी शपथ घेतली आहे. ते केओंझार मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक आठ, अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली? तर याचं योग्य उत्तर आहे पेमा खांडू यांनी विद्यार्थी मित्रांनो ही शपथ घेतली आहे. भाजपचे पेमा खांडू यांनी तेरा जून रोजी सलग तिसऱ्यांदा अरुणाचलचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. राज्यपाल लेफ्टनंट जनरल के टी परनाईक यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. पेमा खांडू हे मुक्तो विधानसभा मतदारसंघातून बिनविरोध निवडून आले. पेमा खांडू दोन हजार सोळामध्ये अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री बनले होते. चोना मे हे उपमुख्यमंत्री असतील. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, नुकत्याच प्रकाशित माहितीनुसार एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार वीस दरम्यान पृथ्वीचे तापमान वाढवणाऱ्या नायट्रस ऑक्साईडचे उत्सर्जन चाळीस टक्क्यांनी वाढले, तर कोणता देश हा सर्वाधिक नायट्रस ऑक्साईडचे उत्सर्जन करणारा देश ठरला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे चीन, ज्याने सगळ्यात जास्त नायट्रस ऑक्साईडचं उत्सर्जन केलं आहे. त्यानंतर दोन नंबरला आहे भारत, तीन नंबरला अमेरिका, चारला ब्राझील, पाचला रशिया, सहाला पाकिस्तान, सातला ऑस्ट्रेलिया, आठला इंडोनेशिया, नऊला तुर्की तर दहाला कॅनडा या देशांचा समावेश आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, डब्ल्यू ई एफद्वारे प्रकाशित ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट दोन हजार चोवीसमध्ये भारत कितव्या स्थानी आहे? तर भारत या लिस्टमध्ये एकशे एकोणतीसव्या स्थानी आहे. तर लक्षात घ्या, पॉईंट सहाशे एक्केचाळीस गुणांसह एकशे शेहेचाळीस देशांच्या यादीमध्ये भारताने एकशे एकोणतीसवे स्थान पटकावले. गेल्या वर्षीच्या तुलनेत भारताच्या क्रमवारीत दोन स्थानांची घसरण झाली आहे. भारताच्या क्रमवारीत ही घसरण शैक्षणिक आणि राजकीय सशक्तीकरणातील किरकोळ घसरणीमुळे झाली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, टिक्के चथुनी यांचे निधन झाले ते कोणत्या खेळाशी संबंधित होते?
तर आन्सर आहे फुटबॉल. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, पंडित राजू तारानाथ यांचे निधन झाले, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर आन्सर आहे सरोदवादक. Next, global gender gap index दोन हजार चोवीसमध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर तो आहे आयसलँड. नेक्स्ट, नुकतेच कोणत्या राज्याने हर घर नल से जल ही योजना सुरू केली? आन्सर आहे महाराष्ट्र. नेक्स्ट, नुकतेच आंध्र प्रदेश राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ कोणी घेतली? तर आन्सर आहे पवन कल्याण. त्यानंतर तुमच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो प्रश्न आहे, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली आहे? ज्या विद्यार्थी मित्रांना उत्तर येत असेल त्यांनी कमेंट करा. चुकलं तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करणं विद्यार्थी मित्रांनो महत्त्वाचं आहे. तसेच आपल्याला चालू घडामोडी पी डी एफ फाईल जर पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकता. तर लक्षात घ्या, जानेवारी ते डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत तीन हजार प्रश्न आहेत, प्राईज आहे नव्याण्णव. तसेच जानेवारी ते मे दोन हजार चोवीसपर्यंत पंधराशे प्रश्न आहेत, प्राईज आहे फोर्टी नाईन. परचेस करण्याकरता आपण हा बारकोड रीडर स्कॅन करू शकता किंवा त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा, पेमेंट करून स्क्रीनशॉट टाका. तसेच तुम्ही यापैकी कोणतंही मटेरियल जर घेतलं तर त्यासोबत या ज्या अधिकच्या पी डी एफ फाईल आहेत त्या देखील तुम्हाला मोफतमध्ये विद्यार्थी मित्रांनो दिलं जाईल. तर अधिकच्या माहितीकरता व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.